हे सर आहे आणि हे माझ्या हाताखालचे शिक्षक शिक्षक आहे. सर आहे. सर मागे सर, तुम्ही इकडे या.
काय
चला तुमच्या मुलींना बोलवून घ्या, त्यांना मी शिक्षण देतो.
होय, शिक्षण मुलींना बोलू.
हो बोलवा. काय नाव आहे?
एक करू नका,
का आजारी आहे?
नाव आहे, नाव करू नका.
असं आहे का? असं ते हे सर आहे का? बस सर मागे सर.
एक कानून बाला,
अरे पुरी नाव बघताय, ताणून घाला, ताणून घाला का चिमटून घाला?
असं नाही रे, ताणून घाला नव्हे, काढून घाला.
तुम्ही तिकडे माझ्या आई आला. अहो, बाई, बोला पुढे.
एक कानून बाला,
कानून बाला जमते का बघा. हे आता आहे तुमचं बघा. आम्ही आलो की
कानून बाला आली.
आम्ही थर्ड पडतो की तुम्ही नाचताय ना आम्ही.
अहो त्या माझ्या मुलीला एवढं देखील सण होत नाही,
बरोबर आहे.
एवढं
एवढं देखील सण होत नाही.
उगं एवढं काय एवढं माझं कुठं आहे तेवढं बोलणं बोलणं म्हणतोय.
हो हो एवढं. हे काय बोलण्याचं नाव घ्या.
हा, तिचं नाव काय म्हणला?
हिचं नाव कानून बाला,
हा, कानून बाला. या काय का भुजू नको, भुजू नको, जंगलात नाही भुजू नकोस.
या पुढे या.
हिचं नाव कानून बाला.
कानून बाला तिला बोलवा.
एक करू नका.
करू नका. तुम्ही मागं काय केली का बघा.
हे?
हो काय झाले घरी पण नाव
नाव जाहीर करू नका.
अरे माग कोण धरत नाही.
आहे बरं. बोलवा लवकर.
कानून बाला,
लवकर या की बायानं का अपघात केली आहे?
ही माझी कानून बाला.
कानून बाला आली तर करू नका केली.
करू नका गेली.
बोलवा तिला हरकत नाही. अबे हे मुलींनो, इकडे तिथं पुढे या.
पुढे पुढे चल.
बाई तुम्ही मागवा, तुमचं काम झालं. हे बघा मुलींनो, तुम्हाला मी शिक्षण देतो. कमाईला सुरुवात करा. काय ना मध्ये त्यांचा हाणायला लागला.
अरे हेड सर, हेड सर.
मी हेडसर आहे, तू मागे सर. काय लवकर या. नुसतं उठताना त्या मामीच्या पाठीमागे लागायचं. लवकर बोला. हे मुली तू शाळा असं वगैरे ऐकताय? पहिल्यांदा आपण कवायतीला सुरुवात करू. या. शांतता बघा.
मला जरा बायला शंका विचारायची आहे.
काय काय हो?
दोन्ही पोरी तुमच्याच आहेत का?
माझ्याच पोरी आहेत. काय झालं? काय बिघड दिसतंय?
नाही, दुसरं मला काय म्हणायचं एक उंच आहे, एक लांबडे आहे.
काय? अहो लांबडे होते बापावर पडले आणि बुटके ते माझ्यावर पडले.
हा, अहो खाली तुमची जामटी होईल की.
हा मुलींनो बघा, मुलींनो पाय जवळ असले की सावधान आणि पाय असे लांब गेले की विश्राम. ही कवायत आहे, कवायत शाळेत. हा सावधान विश्राम. हे बघ रे, पोरीचे पाय फाटले. अरे म्हणजे अरे शिकवत असताना माझं लक्ष पुढं असतं, तुम्ही कशाला माझ्या हाताखाली शिक्षक झालाय?
बाई
हा एक
बाई
हात टाईट, दोन तीन हात टाईट, हात टाईट.
बाई, तुझी कवाय जळली पिटली.
अरे नालायकानो, मुली एका लाईनीत आहेत का नाही बघू तू.
हा,
चला, दोन तीन चार. मुलींनो काय लोंबल्यागत वाटतंय?
काय लोंबल्यागत वाटते म्हणजे काय?
अरे नालायकानो, तुझ्या गळ्यातलं लोंबतं, हिचे केस लोंबतात, त्यामुळे काय होतं, मुलींची मनं विचलित होतात.
हा हा ते लोंबल्या.
पुढे या, ए पुढे पुढे या. आता आपण बारा खडीला सुरुवात करूया. हा हा म्हणा.
अंगणवाडीत जायचं.
तुझं काय तोंड शिवलंय? बरं. हा बराबर. आता तुम्ही हुशार हो. तमाशा आम्ही करू दे का तुम्ही करा? आम्हाला एवढे पैसे देऊ कसे मागते? मग तुमच्या मनोरंजनासाठी गेला एवढं मजा घ्या ना. गाणं आज वाजवणारे जमतात सगळ्यामध्ये होतं ना. हा चला म्हणा ग. इथं माहित नाही की आहे आहे ना माझी आहे. म्हणा ग गा गु. तो गु नाही, अंकल बाबू आलं लक्षात? म्हणा झ झा झू. एकटा नाही घातली तर म्हणा झ झा झू झाऊ. आता काय नाही. झ झा झी झी झू झू झो झो. हा
काय झालं?
तुमच्या मुली नाचण्याच्या लायकीच्या, शाळा शिकण्याच्या लायकीच्या.
माझ्या मुली लायकीच्या नाही.
काय शाळा शिकणार? एक शब्द बोलणार असं करा. ए बरोबर.
त्यांनी मागे फोनवर बोलते.
आर पुरी शाळा शिकले नाही त्या आईने तर मास्टर ठेवायचा.
हा एवढे
शिकवायला शिकवायला.
मग मी कशाला आले मला ठेवा.
ए, तुला ठेवा.
शिकवायला शिकवायला ठेवा.
याला ठेवा ह्याच्यासारखी लेकरं झाल्यावर कुठे डबऱ्यात घालायची. तुझे मूळ विषयाला हात घाल, कार्यक्रम आपल्याला ठरवायचा.
असं करू का?
त्यांना पाठवा मग.
पुरी तोडकावा
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
गावली जाऊ पुरी.
हा बोला.
पुरी सुद्धा तुम्ही अति उत्कृष्ट काढले,
चांगलं आहे का?
शिकवल्या शिकवल्या.
काढल्या ना हो, झाल्या म्हणा.
शिकवून शिकवून काढले.
बर बर.
तर अशा रीतीने बरं वाटलं, तुमचा कार्यक्रम सुद्धा बरा आहे.
आवडलं तुम्हाला?
आता या मुलीने किती वर्षापासून पायावर करायला शिकले?
कशाला?
डान्स करायला म्हणता पाय उठतो.
अहो डान्स करायला म्हणा.
नाच गाणं नाच.
मग तेच म्हणतोय तर का नाही मी?
त्यांना ढोलकीवाल्याला रेसल देत होते ते.
होय काय? म्हणजे हा ढोलकीवाला ठेवला काय?
कोणता? दोन्ही दोघं बी होत. ठेवला ना वा.
तुमच्यातला ढोलकीवाला आहे का ते?
आमच्यातलाच आहे, त्यांच्यावर रेसल देत होता.
तो डुलचीवाला आहे का ससा माराय बसला?
अरे का ते
कापडा आली तसली त्याची वाघ लावून बसलेत वर. जाऊ दे बाई, बोला बोला बरं.
काय बोला?
आम्हाला तुमचा म्हणजे कार्यक्रम पाहिजे, पण तुमचा रेट काय आहे कार्यक्रम?
कशाचा रेट? ए मेल्या कुठल्या
लका आधी गेट गेट तरी बघ, का लगेच रेट विचारतो.
नाही नाही, गेट गेट बघूनच रेट विचारतोय.
कार्यक्रमाची फी आली.
बोला बरं.
ऐंशी हजार एकावन्न.
मग काय
सामान हे काय काढलं वाटतं?
ए सामान माझं मोठं आहे, मोठं.
तुमचं सामान मोठं आहे हो, पण आमचं हे छोटं आहे ना.
हा
गाव
गावाचं नाव घ्या.
गावाचं नाव घे.
मग गावात की काय माहिती आहे, छोटं गाव आहे, लोकसंख्या आहे अडीच हजार
बर. अडीच हजार आणि छोट गाव आहे वय.
आणि पुढारी तीन हजार आहे.
एवढं
कोरोनात मुंबईला संपत आला नाही का इकडे आले ते त्यांची भरती केलेली आहे.
इकडे आणले का?
ऐंशी हजार एक काय बोलताय बाई?
काय बोलता म्हणजे?
आमच्या गावाकडे जरा येऊन बघा, अडीच हजार अडीचशे रुपये दिले की बाय उसात येते.
बांगलायला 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 येते मग.
होय की मग आलाय का या काय भांगलणाऱ्या बायका त्या उसात
आम्ही काय उसातले आहे वय? आम्ही बांगल वाला नाही.
तुम्हाला भांगलायला माहिती आहे.
आव नाही जमत.
अरे कलावंत माणसं आहे, चांगला जमत नाही त्यांना, चांगला जमणार नाही.
नाही नाही.
बांधावर बसून हराळी काढता येईल
ए
अरे अरे त्यांचा खर्च आला, देऊन टाक, जाऊ दे.
ऐंशी हजार एक ना, जाऊ दे, काय करायचं, करा लिहून घेऊ.
करार लिहून. हा मोबाईल म्हण का बाईल सांग लवकर.
बाईल आहे का मोबाईल? पार्टीचं नाव काय?
कमल अनिता कराडकर.
आणि एलेलीच
या काय?
गेलेली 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 गेलेली.
हो गेलेली, माझं गेलेली, मी एलेलीच म्हणलो.
हा
पार्टीचं नाव काय म्हणलं? कमल अनिता कराडकर.
kamalanitakaradkar.
आपण तुमचं का बघू बघू.
करार लिहून देणार कमल वनित आणि कराडकर.
कमल अनिता कराडकर करार लिहून घेणार,
करार लिहून देणार
करार लिहून देणार
यांचा कार्यक्रम आमच्या गावी ठरला असून कार्यक्रमाची एकूण बिदागी
ठरला असून कार्यक्रमाची एकूण बिदागिरी.
पडदा लावून करा किती घ्याल
काय करता पडदा लावून?
तुमचं डेकोरेशन वगैरे काय आहे का नाही?
आहे ना, लाइटिंग आहे,
छत वगैरे आहे ना?
आहे का?
आहे आहे, सर्व आहे.
तेच मग.
मग ते ते पडदा लावून करा किती
पडदा लावून बी तेवढंच आणि उघड्यावर केलं बी तेवढंच.
आणि ओपन केल्यावर तेवढंच
अरे
काय ओपन केल्यावर?
कार्यक्रम ओपन, हाजरीचा कार्यक्रम ओपन असतो ना.
हा लागा की हो.
हा ते
आणि ते बरं ते सगळं झालं. करार लिहायला लागलो या करार तर लिहिणार आहे ते झंझट आहे का?
हा लिवा. बर, कसला
गोरख जनरेटर म्हणून जनरेटर
हा ते आहे का तुमच्यात?
आहे ना,
हा कधी कधी लाईट जाते नाही.
आहे आहे.
हा करार लिहून देतो की
करार लिहून देतो की
आमचा का कार्यक्रम वरील गावी ठरला असून कार्यक्रमाचे एकूण बिदागी
ठरला असून कार्यक्रमाची एकूण बिदागिरी
ऐंशी हजार एकावन्न ठरले असून
ऐंशी हजार एकावन्न ठरले असून त्यातील
त्यातील ऐंशी हजार कमी करून वरील पैशात तमाशा ठरला.
का एकावन्न रुपये तमाशा करायचा होता.
मी कधी मागत गेलं पाहिजे. हो बाई,
काय
असू द्या,
ऐंशी हजार एकावन्न
हो,
दिले
दिले. काय काळजी करू नका. आहे बघा त्यांच्या काय नादाला लागू नका. मी
मग तुमच्या लागू का?
ते तुमचं म्हणणं
ए
ऐंशी हजार एकावन्न दिली तुम्हाला.
हा होय, बर.
गावाला जेवण काय देणार?
माती माती खायची माती.
माती खा.
अहो तुम्हाला जेवण काय लागणार?
आम्हाला मटण लागतं, मटण.
मग घरात आणून खायचं. अहो गणपती बसल्या, गणपतीची यात्रा आहे.
होय होय, गणपतीच नको.
या या ए जाऊ दे, दिलं मटण.
नाही हे जाऊ दे, हा
दिलं मटण, दिलं मटण. थांबा, हे गरीब माणसं आहे, खाऊन खाऊन आज
बरोबर आहे. गावात आपल्या पोट घेऊन येणार, जाताना गावचं नाव घेऊन जाणार.
आपल्या गावात पोट फुगवा येणार.
हो होय ना, पोट भरायला म्हणून.
हा पोट फुटा येणार.
हा काय
असं करूया मी जे आमच्या रानात खात घालायला पैसे ठेवले तीच ह्यांना वापरूया.
बर जाऊ दे, खर्च कर, जाऊ दे, जाऊ दे जेवा खाण्यात
किती माणसं आहेत तुमची?
पस्तीस माणसं कामाची, सर्व कामाचीच आहेत.
कामात किती आहे? हा
सर्वे काम
काढलेली तुम्ही तमाशाला कुठल्या घर फोडायला जाते.
चोरटे आहे हो आम्ही.
चोराला काळा उठलाय, खोराला मारल्यावर मारतेली. एक काम करूया, दहा पस्तीस माणसं आहेत का?
काय करायचं? तुझ्या मळ्यात सोय कर, मळ्यात लय होतंय रे.
दहा बोकडं, दहा बोकडं खाऊ दे की, आज खाऊ दे की, गरीबाची खाऊ खाऊ कशी खाते तुम्ही, खाऊ दे.
हा पोर यांनी हे खाल्ल्यावर घरात काय खायचं?
हा बोलायची पद्धत आहे सांभाळ.
दहा बोकडं
दहा बोकडं बास का?
कशाला
अहो खावा हो. आमच्या गावात हा बघा, गावात वचनाचा पक्का माणूस आहे आपण.
आम्हाला वय
हो, दहा बोकडं दिली म्हणजे दिली.
बोकडे एकदा दिली म्हणले की दिली. हा
बाई तुमची गाडी आमच्या गावात आली, तुमचे कलाकार खाली उतरले, मी लगेच इकडे दहा बोकडं सोडणार.
आले उतरले
हा हा
कशाला?
कापायला कापायला रे, कापाय म्हणजे का बर सोडतो.
कलाकार खाली उतरली, तू इकडं दहा बोकडं सोड, म्हणजे प्रत्येक कलाकार गावात असा वाकत
अरे कापाय रे गोऱ्याला कापाय म्हणतो
ही कापायचं कवा नाव घ्यायचंय.
म्हणतच होते.
हा दहा पोती तांदूळ बसता.
हा बस झालं की पस्तीस
हा
अरे लय होतंय गोऱ्यात, लय
माणसाला बस.
अरे खाऊ दे रे, खाऊन खाऊन जाईल.
तिकडे जाऊ नको, ते कंसात ठेव.
दहा पोती. पण एक काम करा, आमच्या यात्रेच्या अगोदर चार दिवस गावात या.
काय का हो? आधी कशाला हो?
अहो रानात आमच्या जेवणाची सोय करतो. मला कवा तर रानाला खाटच घालायचं नाही, खाऊ दे, फक्त रानात आमच्या जेवणाची सोय करतो.
जाऊ दे, खाऊ दे.
बर बर.
बघा तिथे सगळी सोय आहे. दोन चार तिथं झाड आहे, दोन आंबे झाड आहे, ती विहीर आहे, हौद आहे, दोन मोटर आहे, त्या माग ऊस आहे.
वीर आहे
ऊस कशाला?
मोडून खायचं.
मोडून खावा घ्या. हा तिथे काय काळजी करायची नाही.
बर बर.
मला दोन तुकडे आहेत.
तुकडे कसले?
राणा राणा आहे हो, खाली एक एकर आहे आणि वर एक एकर आहे.
हा
तेव्हा तुम्ही फक्त पस्तीस माणसांनी एक काम करायचं, आलं का नाही नुसती वरच्या रानात बिर्याणी बनवायची.
करायचं काय?
पलीकडच्या तुकड्यात
पस्तीस माणसांनी बिर्याणी बनवायची, खाच काटून खायचं, सकाळ संध्याकाळ दुपार ढिलच पडायचं नाही.
बनवायचे होय खायला
का खालच्या रानात खायचं आणि वरच्या रानात खायचं.
काय?
हा कवा तर खातच घालायचं आहे.
अलीकडं पलीकडं.
दुसरीकडे गेल्यावर जेवणाचे पैसे मागायचे.
हो हो
का हो?
आम्ही आणि घालणार तुम्ही गावाच्या रानात हाकणार.
बरोबर आहे.
एवढा कंडका म्हणलं तर मी दुसऱ्याचा टाकू देणार नाही.
होय होय.
हा काय होईल?
ठराव आहे, ठराव आहे, ठराव. बरोबर.
हा मग फक्त काय करायचं, खालच्या रानात खायचं वरच्या रानात हाकायचं. आता खालच्या रानातली बिर्याणी संपली की वरच्या रानातलं काय
संपली. वरच्या रानात त्यांनी काय गु खायचं काय?
खायला लावता वय?
तसं नाही.
ए नालायकांनो.
कसं आहे, आमची गणपतीची यात्रा आहे आणि तुम्ही मागता मटण, गोडवं जेवण असतं.
बर बर. असं
जेवणा खाण्याचं टेन्शन घेऊ नका.
नाही नाही घ्यायचं नाही.
नाही नाही,
हा काही नाश्त्याला काय तुम्हाला लागतं?
नाश्त्याला लागतंय की
ए तुम हो का, हे माणूस गावात असला जेवणा खावण्याला ढिलं पडायचं नाही.
नाश्त्याला हा
नाही? नाही दिलं पडत
खावण्याला, जेवणा खाण्याला पण कसं जेवणा खाण्या त्यांच्याकडे असतं.
खाण्याला म्हणा असत
चहा पाणी ते आमचे हेड सर चहा पाणी त्यांच्याकडे असतं.
त्यांच्याकडं आणि तुमच्याकडं हो.
मुली किती आहेत तुमच्या?
मुलं आमच्या अकरा आहेत.
झोपायची सोय माझ्याकडे असतं. शेड मारले,
काय हे ग्रामपंचायतीत झोपतोय
शेड शेड मारले त्यांना निवारा नको का?
कुठं त्यात मेंढर कोण
बाय जेवण खाणं देऊन टाकूया. जेवणा खाण्याचं काही टेन्शन घेऊ नका, सगळं मिळणार तुम्हाला.
पण मी सांगेल मी सांगेल ते गाणं येते का?
कुठला हो?
मी सांगेल ते येणार?
हा बघू.
हा सांगू का गाणं?
नाही.
सांग सांग सांग.
हा ते नवीन पिक्चर निघलाय तू सांगू का?
तुझ्या ध्यानात आहे का?
आता दादा चव्हाणक्याचा शेवटचा पिक्चर नाही दादा कोणके बरं मी सांगते ते गाणं येते तुम्हाला.
चवणके नव कोंडके म्हण. हा
हा बघू, सांगा सांगा.
हा कुणाला हात देते कुणाला पाय देते गाणं येते का तुम्हाला?
नाही येत हो.
येत नाही. बायला बांधून घाला.
कसं नाही येत नाही.
बांधून घाला. अहो कुणाला हात देते कुणाला पाय देते, जुनं गाणं आहे बाई.
जुनं गाणं आहे, तुम्ही मला शिकवा की शिकवा की.
हा आता मग कालच्या दोन दिवसात तर बोलायचं नाही.
असू द्या बाई, जे हसू नका, मूड खराब होईल.
ए, आम्हाला होत नाही, गड्याला होतं मुतखडा.
गड्याला असं आहे.
तो डॉक्टर आहे.
जेवणा खाण्याचं काही टेन्शन घेऊ नका.
वर नाही घेत.
जेवण खाणं काय लागतं तुम्हाला, नाश्त्याला काय उपट उपीट वगैरे सगळं दिलं जाईल. हा, ते गाणं येतं का माझ्या जोडीदाराचं?
कुठला? हा बघू.
ए बघू म्हणते मन.
हं? कुणाला हात देते, कुणाला पाय देते, कुणाच्या अंगावर लोळत होते, ते गाणं म्हणा की.
कोणाला हात देते, कोणाला पाय देते, कोणाला हात देते, कोणाला पाय देते, कोणाच्या अंगावर लोळत होते, कोणाच्या अंगावर लोळत होते. म्हणलं का नाही बरं?
आता ही एवढं झालंय का नाही, मी राहिलेला सीझन काढतोय, तू काळजी करू नको.
बर, चार पाच महिने तुला
काय हा मग कस
असं गाणं आहे? अहो, काय गाणं म्हणताय का? मी गाणं म्हणतो आहे.
बर म्हणा.
ए, सूर द्या सूर.
हा, दूर बिल काय आहे का काय?
सुर काढा ते नरड्यातनं.
हा? अगं कोणाला हात देतो, कोणाला पाय देतो, कोणाला हात देतो, कोणाला पाय देतो, तिसऱ्यांदा तिच्यावर चढत होतो.
काय म्हणला?
तुमचं गाणं कसं म्हणणार?
कुणाला हात देते, कुणाला पाय देते, कुणाच्या अंगावर लोळत होते.
हा, माझं गाणं कसं?
मग कसं कसं?
कुणाला हात देतो, कुणाला पाय देतो, आणि तिसऱ्यांदा तिच्यावर चढत होतो.
हा ए!
काय फोडून फोडून घ्या, फोडून काय झालं?
अहो काय चढत होत म्हणजे काय?
तुम्ही हात देतो, पाय देतो म्हणजे
कासारी हात देते सोनारी पाय देते, कासारी हात देते सोनारी पाय देते,
काय पलंगावर?
दारी पलंगावर लोळत होते.
मग माझ्या गाण्याला तसाच अर्थ आहे, सांगू का?
कस
सांग.
अग हांडेला हात देतो, पायंड्याला पाय देतो, हांडेला हात देतो, पायंड्याला पाय देतो, तिसऱ्यांदा तिच्यावर चढत होतो.
सायकल सायकल
सायकल आहे सायकल.
सायकल म्हणजे
हांडेला हात देतो, पायंड्याला पाय देतो, तिसऱ्यांदा सीटेवर चढत होतो.
असं होय.
असू द्या बाई, हे आमची तरुण मित्रमंडळी गाण्यासाठी आतुरलेली आहे. अजून एक चार गाणी.
या यात्रा होऊन दोन दिवस झाले, तमाशा आला नाही.
हा, यात्रा झाली होय.
आमची सासू आलती घालती की.
हा, तुझी सासू आलती फुगडी करायला. त्या हो, चार गाणी म्हणा.
असं करा, गाणे म्हणा.
हा?
चला हा.
ए, आणि तुम्ही दोघं जावा.